आणि मोठ्या प्रमाणामध्ये सरकारला माज सत्तेचा, आम्हाला माज सत्याचा, गल्ली ते दिल्ली एकच नारा, मत चोरांना बाहेर काढा, अशा स्वरूपाचं Tulsi Joshi जे पालघरचे आहेत ते आलेले आहेत आणि त्यांनी इथे केल्याचं दिसून येतंय. मुळात याचा संदर्भात मध्ये काय नेमकं आहे हे विचारूया. इथले पालघर Tulsi Joshi कोण आहेत? Tulsi Joshi काय काय हे काय दाखवू पाहताय, काय दाखवू पाहताय, काय अपेक्षित आहे या सगळ्या गोष्टीमध्ये?
बोगस सरकार आता जे उभं केलेलं आहे त्याला हे धडा शिकवण्यासाठी सन्माननीय राजसाहेबांची आम्ही वाट पाहतोय आणि जे या मोर्चामध्ये जे सामील न झालेले आहेत ते सगळे सत्ताधारी पण या मोर्चात सामील व्हायला पाहिजे. आता जे आहेत सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, ते पण या मोर्चामध्ये सामील व्हायला पाहिजे, कारण का सत्याचा मोर्चा आहे.
बरोबर, पण हे काय प्रतीत आहे, कारण की याला फटके मारताय म्हणजे काय?
हे मतचोर म्हणजे आताच काल परवा साहेबांनी भाषणामध्ये सांगितलेलं आहे, शौचालयामध्ये एकाचं मतदान यादीचं नाव तिकडे सापडलं, आयुक्तामध्ये ते तीनशे साडेतीनशे असं हजारोच्या संख्येने आता सुरूच आहे ते एक प्रकारचं. जोपर्यंत निवडणूक निवडणूक अधिकारी यादी दुरुस्त करत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायला नाही पाहिजे, हे आमचं सन्माननीय राजसाहेबांचं तिथे विचार आहे. आणि तेच अगर या लोकांनी अगर ते मान्य नाही केलं तर सन्माननीय राजसाहेबांच्या आदेशाची आम्ही वाट पाहतोय. तमाम महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक आणि तमाम महाराष्ट्रातली जनता. मग
नाही खरं फटके मार खाताय काय तुम्ही?
तो हा, त्याला तो त्याला मतचोर आहे म्हणून त्याला ते बोलताच येत नाही, घाबरलेला आहे तो, सकाळपासून घाबरलेला आहे.
नाही मारत ना? मतचोर आहे म्हणून बोलता येत नाही. कशा स्वरूपामध्ये एक प्रतीत करण्याचा प्रयत्न केला गेलेला दिसून येतोय. एका बाजूला मतचोर आहे आणि त्याच्यामध्ये फटके जे आहेत ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या प्रतिकात्मक चेहरे लावून इथे कृत्य केल्याचं दिसून येतं. मतचोरीच्या विरोधामध्ये गेले काही दिवस वारंवार जे नेते भाष्य करतायत आणि त्याच्यामध्ये अशा स्वरूपामध्ये कृत्य केल्याचं दिसून येतं. दोन ठाकरे बंधू एकत्रित येण्याचा प्रयत्न, जी चर्चा आहे ती मराठी माणसासाठी किती उपयोगी आहे, त्याचा रूपांतर मतामध्ये किती होईल हा पुढचा राजकीय भाष्य असलं तरी इथे कार्यकर्त्यांमध्ये मात्र दोन ठाकरेंचं एकत्रित येणं आणि मतचोरींचा मुद्दा लक्षवेधित करण्याच्या दृष्टिकोनातून अशा स्वरूपाचं एक वेगळ्या स्वरूपाचं कृती उत्साही कार्यकर्ते पदाधिकारी करताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Sagar Kulkarni, N D T V Marathi, Mumbai.
दरम्यान आपण बघतोय की आता कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमायला सुरुवात झालेली आहे आणि अगदी काही वेळामध्ये हा मोर्चा सुरू होणार आहे. बरोबर दहा मिनिटं उरलेली आहेत. एक वाजता हा मोर्चा सुरू होईल आणि शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, ठाकरे गटाचे, मनसेचे कार्यकर्ते, एकूणच महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमधले सगळेच कार्यकर्ते जमायला सुरुवात झालेली आहेत. लेटेस्ट अपडेट्स म्हणजे अगदी काही क्षणांमध्ये उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे रवाना होतील चर्चगेटसाठी मातोश्रीवरनं, तर दुसरीकडे राज ठाकरे आधीच चर्चगेटमध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत मनसेचे नेते आहेत अविनाश अभ्यंकर, बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई आणि मनसेचे कार्यकर्ते आहेत. तर शिवसेनेचे अरविंद सावंत त्यांच्यासोबत होते. अमित ठाकरे सुद्धा पोहोचलेले आहेत आणि अगदी काही वेळातच या मोर्चाला सुरुवात होईल.